नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास काकड, संचालक RK hi tech nursery, Makhmalabad, Nashik. मी मिरचीचा असलेला अगर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा या ठिकाणी आलेलो आहे. प्रकाशा या गावामध्ये श्री मुकुंदा पाटील यांच्या प्लॉटवरती मी व्हिजिटला आलेलो होतो. तर इथं मी बघितलं, इथं यांनी ऑर्डर सीड्सची मीरा ही व्हरायटी लावलेली आहे. तर हिची लागवड 22 जूनला झालेली. 22 जूनला लागवड झाल्यापासून ही मिरचीचा प्लॉट पूर्ण पावसामध्ये होता. याला पूर्ण 3.5 एकरच्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरियल विल्ट नाही, व्हायरसचं झाड नाही. त्यानंतर एकदम अतिशय स्ट्रॉंग प्लॉट आहे. त्यानंतर इथं आत्ता यांचा 8 दिवसापूर्वी पहिला तोडा झाला. पहिल्या तोड्याला साधारण 40-42 क्विंटल माल निघाला आणि आता पुढचा तोडा 2 ते 3 दिवसांनी. आजची तारीख जी आहे ही 20/9/2024. आता उद्या किंवा परवा याचा दुसरा तोडा आहे. दुसऱ्या तोड्याला यांचा 120-130 क्विंटलपर्यंत निघेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि आहे. मिरचीचा फ्रूट सेटिंग बघू शकता आपण. पूर्ण पाऊस आत्तासुद्धा 3 दिवसापूर्वी फुल पूर्ण एक जोरात पाऊस झालेला आहे. सेटिंग बघू शकता. त्यानंतर हे बघा, हिचा कलर पूर्ण मिरचीला एकसारखा कलर आहे. G4 सेगमेंटमध्ये एक सर्व बाजूंनी आणि एक्सपोर्टला अतिशय चांगल्या रीतीने चालते. किपिंग क्वालिटी अतिशय सुंदर आहे आणि व्यापाऱ्यांनी ह्या फ्रूटला सगळ्यात जास्त प्रतिसाद दिलेला आहे. हिचं मार्केट पण इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये हिचा कलर बघता आणि हे बघता व्यापारी वर्ग हा <clears throat> हिला रेट पण जास्त देतोय. निश्चित ह्या व्हरायटीमुळे निश्चित शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे. मी असं सांगू इच्छितो की असं पुढील शेतकऱ्यांनी प्लांटेशन करायचं असेल तर मीरा ऑर्डर सीड्सची मीरा ही व्हरायटी लावा. तिचं रोप मिळण्याचं ठिकाण RK hi tech nursery, Makhmalabad, Nashik. Contact number 9823479150. धन्यवाद.